अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाकडून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. तर हे धनंजय मुंडे मागच्या सरकारमध्ये कृषी मंत्री असताना त्यांनी बरेच घोटाळे केलेले, म्हणजे नुसते फक्त या धनंजय मुंडे यांनी घोटाळे नाही केले तर बऱ्याच आणखी मंत्र्यांनी पण केले. परंतु हा पीक विमा घोटाळा मागच्या दोन तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलेला आहे आणि ह्या घोटाळ्याची चर्चा किंवा ह्या घोटाळ्याबद्दलची माहिती ही भाजपचे आमदार म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस यांनीच राज्याला दिलेली आहे. म्हणजे सरकारच सरकारच्या घोटाळ्यांबद्दल बाहेर माहिती देत आहे किंवा सरकारचेच आमदार सरकारच्या मंत्र्यांचे राजीनामे मागत आहे, अशी अभूतपूर्व परिस्थिती याच्या अगोदर राज्यामध्ये कधीच नव्हती. तर धनंजय मुंडे यांनी कोणते कोणते घोटाळे केलेले ते अगोदर आपण समजून घेऊ आणि त्यांनी पीक विमा घोटाळा कसा केला ते पण समजून घेऊ आणि शेतकऱ्यांना कसं लुटलं हे समजून घेणार आहे आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा सरकारकडून म्हणजे दहा बारा वर्षापासून देशामध्ये डी बी टीच्या मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे जो कोणी लाभार्थी असेल त्याच्या खात्यावर डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करण्याची योजना, म्हणजे त्याच्यातून भ्रष्टाचार कमी होईल असं सरकारला अपेक्षित असताना हे धनंजय मुंडे यांनी कृषीच्या काही ज्या निविष्ट आहे म्हणजे बॅटरी पंप असतील किंवा शेतकऱ्यांना nano urea, nano D A P ह्या गोष्टी आणि तसेच कापसाच्या बॅगा, कापूस साठवण्यासाठी ज्या बॅगा असतात त्या शेतकऱ्यांना दिल्या, परंतु त्या देत असताना त्यांनी स्वतः कृषी विभागानेच या वस्तू खरेदी केल्या आणि शेतकऱ्यांना वाटल्या. वास्तविक इथं पण डी बी टी मार्फतच ही योजना राबवायला पाहिजे होती, परंतु याच्यात मोठ्या प्रमाणात बाजारात मिळणाऱ्या जी ह्या गोष्टी बाजारात ज्या किमतीला मिळतात त्याच्या दुप्पट तिप्पट किमतीत यांनी ह्या गोष्टी, ह्या वस्तू म्हणजे D nano urea, nano D A P आणि कापूस साठवणाऱ्या ज्या बॅगा आहेत तसंच बॅटरी पंप हे दुप्पट तिप्पट किमतीत सरकारने खरेदी केले. वास्तविक मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस आपण वस्तू खरेदी करतो त्यात बाजारात जी किंमत आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीत मिळते आपल्याला, परंतु सरकारने आणि या धनंजय मुंडे यांनी असा पराक्रम केला की त्याच्या बाजाराच्या तिप्पट दुप्पट तिप्पट किमतीत ह्या वस्तू खरेदी केल्या. तर आता आपण पीक विमा घोटाळा समजून घेऊ, म्हणजे परळी पॅटर्न काय हा घोटाळ्याचा. तर ज्यावेळेस हे पीक विमा भरायला सुरुवात झालेली असते त्यावेळेस यांनी मोठ्या प्रमाणात बीडच्या किंवा परळीचे जे शेतकरी शेतकरी म्हणजे ते बा धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते, त्यांनी मोठ्या प्रमाणात बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या जिल्ह्यात आस म्हणजे त्यांच्या आसपास जे जिल्हे तिथल्या शेतकऱ्यांच्या नावाने पीक विमे भरले बोगस. आणि तो बोगस पीक विमा यांनी मोठ्या प्रमाणात मागच्या दोन तीन वर्षात धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना लाटला, लुटला सरकारकडून. आणि त्याचा परिणाम हा जे मूळ शेतकरी, मूळ लाभार्थी, ज्यांना मूळ हा ह्या पीक विमा भरपाईचा लाभ मिळाला पाहिजे त्यांना न मिळता ह्या धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांना मिळाला आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. बरेच अर्ज शेतकऱ्यांचे सुद्धा ह्या घोटाळ्यामुळं सरकारने किंवा अधिकाऱ्यांनी नामंजूर केले, बरखास्त केले. तर कशा कशा प्रकारे त्यांनी घोटाळा केला, तर शेजारच्या जिल्ह्यातली जमीन भाडेपट्ट्याने, बटाईने, ठोक्याने घेऊन आम्ही ही जमीन कसतो आहे असं दाखवून बोगस पीक विमे भरले. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात जे पीकच घेतले जात नाही, जिथं म्हणजे ऊस किंवा फळपिकं, अगदी द्राक्षे, मोसंबी, संत्री अशा फळबागा दाखवून, अगदी केळीच्या सुद्धा बागा ह्या बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे परळी तालुक्यात दाखवून यांनी मोठ्या प्रमाणात पीक विमा लाटलेला आहे किंवा तिची भरपाई लाटलेली आहे. बीडसारख्या जिल्ह्यात केळीचं उत्पादन होऊ शकत नाही किंवा तिथं तो बिल्ला जिल्हा त्या गोष्टीसाठी ओळखला सुद्धा जात नाही, अशा पिकांसाठी यांनी मोठ्या प्रमाणात पीक विमा लाटलेला आहे. तर याच्यात कोण कोण सहभागी आहे, तर बीड जिल्ह्यातले आणि परळी, विशेषतः परळीतले सी एस सी सेंटर सहभागी आहे. तसंच तिथले जे पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आहे हे सुद्धा याच्यात सहभागी आहे. यांनी संगनमताने हा घोटाळा करून मोठ्या प्रमाणात चांदी करून घेतलेली आहे त्यांची. तर हा घोटाळा फक्त धनंजय मुंडेच करतात असं नाही, तर सत्ताधारी पार्टी आणि सरकारमधले जे काही अधिकारी हे पण हा घोटाळा करतात. तर कशा प्रकार प्रमाणात किंवा कशा प्रकारे हा घोटाळा केला जातो, तर ज्यावेळेस जून आणि रब्बी म्हणजे खरीप आणि रब्बीमध्ये ज्यावेळेस पीक विमा कंपन्यांची नेमणूक किंवा नियुक्ती करायची असते त्यावेळेस कोणत्या कंपनीला टेंडर द्यायचं ह्यावरून हा घोटाळा सुरू होतो. इथून हा घोटाळा घोटाळ्याची पेरणी सुरू होते. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या कंपनीला हे टेंडर देतात त्यांच्याकडून हे मोठ्या प्रमाणात पार्टी फंड मिळवून घेतात. आता पार्टी फंड कुठल्या पक्षाला मिळत असेल ते तुम्ही समजून घ्या.
त्याच्यात Adani, Ambani, I C I C bank वगैरे अशा ज्या प्रायव्हेट कंपन्या आहे यांचा याच्यात मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. ह्याच कंपन्या मोठ्या H D F C bank, H D F C finance वगैरे ह्या कंपन्या याच्यात मोठ्या प्रमाणात सहभागी आणि त्या मोठ्या प्रमाणात चांदी करून घेतात, मोठ्या प्रमाणात फायदा करून घेतात. सत्ताधारी पार्टी याच्यात घोटाळा असा करते की त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पार्टी फंड घेते आणि त्याच्या बदल्यात ह्या कंपन्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा मिळतात. तर त्या सोयीसुविधा कुठल्या आहेत? तर सरकारचा कार्यकाळ हा पाच वर्ष असतो आणि सरकारला शेवटच्या चौ वर्षी पाचव्या वर्षी फक्त जनतेला सामोरं जायचं असतं किंवा शेतकऱ्यांना सामोरं जायचं असतं. मग ह्या काळात ते काय करतात, फक्त शेवटच्या वर्षीच, ज्या वर्षी निवडणूक आहे त्याच वर्षी शेतकऱ्यांना भरपाई द्या. इतर वेळेस इतर बाकीच्या चार वर्षे मात्र जरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना कुठलाही भरपाई किंवा पीक विमा अजिबात द्यायचा नाही. त्याच्यासाठी यांना सरकारचं संरक्षण असतं. वारंवार विरोधी पक्ष किंवा शेतकरी जरी मागणी केली तरी ते ही गोष्ट दडपून नेतात आणि शेतकऱ्यांचं नुकसान करतात. म्हणजे चार वर्षात किती नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना भरपाई द्यायची नाही, मात्र पाचव्या वर्षी पीक विमा म्हणजे थोडं जरी नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना द्यायचं, असा हा घोटाळा आहे. म्हणजे चार वर्षात ह्या कंपन्या मोठ्या प्रमाणात पैसा कमवून घेतात. त्याच्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा याच्यात घोटाळा करतात. ते ज्यावेळेस भरपाईची रक्कम ठरवायला किंवा नुकसानीची पाहणी करायला येतात त्यावेळेस शेतकऱ्यांकडून मी तुझं जास्त प्रमाणात नुकसान दाखवतो, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त भरपाई तुला कशी मिळेल हे दाखवण्यासाठी त्या शेतकऱ्याकडून ते मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल करतात आणि एक रुपयात पीक विमा घोटाळा. तर ही हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. तर हा कसा आहे, कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना सरकारने मागच्या देवेंद्र फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये एक रुपयात पीक विमा घोटाळा जाहीर केला, एक रुपयात पीक विमा ही योजना जाहीर केली आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, म्हणजे पीक विम्याची नोंदणी केली एक रुपयात. तर त्याच्यातून काय झालं की सरकार आता मोठ्या प्रमाणात अर्ज आल्यामुळं सरकारला काही टक्के प्रीमियम त्यात टाकावा लागतो आणि काही टक्के प्रीमियम हा केंद्र सरकारला टाकावा लागतो आणि काही टक्के प्रीमियम हा शेतकऱ्यांना भरायचा असतो. मग तो शेतकऱ्यांचा जो प्रीमियम आहे तो राज्य सरकारने भरला, म्हणजे त्याच्यातून मोठ्या प्रमाणात राज्य सरकारचं नुकसान झालं आणि कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात त्याच्यातून फायदा करून घेतला, कारण मोठ्या प्रमाणात प्रीमियम त्यांना मिळाला आणि त्या प्रमाणात भरपाई मात्र त्यांनी दिली नाही. तर मागच्या सहा वर्षात दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस ह्या काळात म्हणजे ह्या सहा ते सात वर्षात चाळीस हजार कोटीहून अधिक रक्कम ह्या कंपन्यांनी पूर्ण देशभरामध्ये मिळवलेली आहे किंवा त्यांचा फायदा झालेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये फक्त तेहतीस हजार कोटी रुपये प्रीमियम ह्या कंपन्यांना मिळाला, परंतु त्यांनी शेतकऱ्यांना भरपाई किती दिली तर फक्त बावीस हजार कोटी रुपये, म्हणजे दहा हजार कोटी रुपये त्यांचा फक्त महाराष्ट्रात फायदा झाला. आणि भारतामध्ये एक लाख सत्तर हजार कोटी रुपये इतका प्रीमियम भरला गेला सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकरी यांच्याकडून. आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना भरपाई किती मिळाली? फक्त एक लाख तीस हजार कोटी रुपये, म्हणजे जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपये रक्कम ही कंपन्यांनी मिळवलेली. आता कंपन्या ज्या असतात ह्या फक्त फायदा मिळवण्यासाठी झालेल्या असतात, ते काही समाजसेवा किंवा समाजकार्य करायला आलेल्या नसतात. मग एवढा जर चाळीस हजार कोटी रुपये इतका जर ह्या खाजगी विमा कंपन्यांचा फायदा होत असेल तर सरकारने एक स्वतःची देशामध्ये पूर्ण देशाला एकच विमा कंपनी जर स्वतः सरकारने स्थापन केली तर याच्यातून सरकारचा एवढा फायदा होऊ शकतो चाळीस हजार कोटी रुपये, आणि सर शेतकऱ्यांना पण योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पीक विम्याची भरपाई मिळू शकते. तर सुरे सुरेश धस यांनी जो काही घोटाळा सांगितलेला आहे त्याच्यात आठ हजार कोटी रुपये जवळजवळ महाराष्ट्रात शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई, तर त्या भरपाईतलं जवळजवळ पंचवीस टक्के रक्कम ही म्हणजे दोन हजार कोटी रुपये हे फक्त बीड जिल्ह्यातल्या काय त्यांच्या धनंजय मुंडे आणि तत्कालीन कृषी मंत्री यांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यां स्वतः मंत्री यांनी हा दोन हजार कोटी रुपये मिळवलेले असं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे वारंवार प्रेस मीडियामध्ये. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर विमा कंपन्या, खाजगी विमा कंपन्या जर एवढा चाळीस हजार कोटी रुपये फायदा करून घेत असतील तर सरकारनेच स्वतःची पीक विमा कंपनी स्थापन करून हा फायदा शेतकऱ्यांचा आणि सरकारचा करून घ्यायला पाहिजे. नको तिथं वन नेशन वन अमकं धमकं वन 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 चालू असते यांचं, one nation one ration, one nation one election, तसं वन नेशन आणि वन पीक विमा कंपनी स्थापन करून.